नमस्कार, मी परशुराम सूर्यवंशी, लोककलावंत. या व्हिडिओच्या माध्यमातून मला असं सांगायचं आहे की लोकसंस्कृती, लोकसंगीतातील संबळ ताफा हे संपूर्ण भारतात विविधांगी होणं असतील, पोवाडे असतील, रामायण असेल, लग्नात हळदीचा कार्यक्रम असेल, वीरांचा कार्यक्रम असेल, भगतचा कार्यक्रम असेल, शिखरकाठीचा कार्यक्रम असेल, सर्व विधी सण उत्सवामध्ये हे संबळ थापा हे वाद्य वाजवलं जातं. परंतु 3-4 पिढींच्या पासून चालत आलेली ही लोककला ज्याप्रमाणे भारत सरकारच्या सुंदरी महोत्सव असेल, शेनाई महोत्सव असेल, असे विविध लोकसंगीताचे महोत्सव भरतात, त्याचप्रमाणे आपल्या देखील अखिल भारतीय संबळ ताफा याचा एक महोत्सव झाला पाहिजे. आणि त्या संबळ ताफा ही लोप पावत चाललेली लोककला ही यांचं महोत्सव, प्रशिक्षण, शिबिर हे झाले पाहिजे. महाराष्ट्रात देखील, महाराष्ट्रामध्ये सुद्धा ह्या लोककलावंतांचे शिबिर, महोत्सव शिबिर झालं पाहिजे. आणि म्हणून महाराष्ट्र शासनाच्या वतीनं संबळ ताफा या लोककलावंतांची नोंदणी झाली पाहिजे. विशेष म्हणजे हे लोककलावंत मागासवर्गीय, अनुसूचित जाती आणि जमाती, भटक्या विमुक्त जमाती हे लोककलावंत आहेत. आणि शासनाने अनुदान देखील याचा संबळ ताफा या लोकसंगीताला, लोकवाद्याला, लोककलेला दिलं पाहिजे. आणि यांचा महोत्सव भरवून या लोककलावंतांना आर्थिक सहाय्य, अनुदान असेल, प्रशिक्षण असेल, शिबिर असतील, या लोककलावंतांचा विमा शासनानं उतरावा. कारण हे या गावातून त्या गावामध्ये, त्या गावातून ह्या गावामध्ये प्रवासामध्ये असतात ही मंडळी, कलावंत मंडळी, आणि त्याच्यावरच त्यांचं उपजीविकेचं साधन आहे. आणि लोकसंस्कृतीचं जतन आणि संवर्धन ही मंडळी करत आहे. तर या लोककलावंतांचा शासनादरबारी न्याय मिळावा. एखादा करता लोककलावंत, त्याच्यावर ते घर चालतं, उपजीविकेचं साधन त्याचं संबळ ताफा असतं. आणि मग अचानकपणे जसं समजा वाघचे एक संतोष धोंडू त्रिभुवन, त्याचप्रमाणे धुळे जिल्ह्यातील सागर भाऊ वारकुंडाणेकर यांचा अकस्मात ॲक्सिडेंट झाला. ते घरचे कर्ते असल्यामुळे त्यांचं परिस्थिती आज हलाखीची आहे. अशा वेळी शासनानं त्यांना आर्थिक मदत केली पाहिजे. यासाठी या लोककलेला राजाश्रय मिळाला पाहिजे आणि प्रशिक्षण शिबिर, अनुदान पॅकेज वगैरे हे सर्व शासनाच्या विविध योजना या देखील मिळाल्या पाहिजे. त्याचप्रमाणे लोक वृद्ध कलावंत मानधन, राजर्षी शाहू महाराज वृद्ध कलावंत सन्मान मानधन योजनेमध्ये या लोककलावंतांचा ज्याप्रमाणे लोककलावंताचा 60% आहे, त्याचप्रमाणे संबळ थापा हा स्पेशल कोटा करून या लोककलावंतांना शासनानं न्याय दिला पाहिजे, हीच अपेक्षा बाळगतो आणि शासनापर्यंत हा आवाज गेला पाहिजे, हीच विनंती करतो.